मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रमधला सहावा अध्याय. जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमाने सहावा आणि सातवा अध्याय, दोन अध्याय ऐकणार आहोत. श्री गणेशाय नमो नमः. श्रीपाद श्रीवल्लभ अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. ओम नमो जगन्माता दीनदुःखी जनत्राता आत्मदानी जो तत्वता आत्मस्वरूप जगबगे श्री दत्तात्रय नामे विख्यात प्रकटे श्री वल्लभ रूपे साक्षात संतुष्ट होऊन प्रकटत स्मरण मात्रेची जे शंकर भटजी तिरुमलदास संगती सत्कर्म करुणी सत्संगी रंगती श्रोत्या वक्त्या स्मरण भक्ती होतसे वदर्शनी तिरुमलदास तिरुपती सृष्टी मूल श्रीपाद असती मुख्य वटवृक्ष पारंब्या किती अंश अवतार रूपे तया पारंब्यानी पुनरपी धरिता मूळ वटवृक्ष वाडे अतिप्रबळ वाढवी आपुले रूप विशाल उदार शांती सर्वांना वाटे जरी वृक्ष वेगळा नाना रूपे अरूपाची कळा एकची तो दावी लावी लळा श्रीपाद श्रीवल्लभ आश्रय तो सर्वांना त्याचे नि बळ इतरांना उदय अस्तादी सर्वांना अधिष्ठान श्रीपाद वल्लभ जाता तरी पर्वतावरी सर्वच वाटा दिसती परी पोचणे एकाच शिखरी तेवी जाना दत्ततत्व दिसती संप्रदाय वेगळाले धर्मजाती पंथ निराळे अवघे दत्तरूपी मिळाले महासन्मय समन्वय रूप हा असता मी पीठापुरी आला योगी ते अवसरी दिसती तेजो वैले त्यासी जरी सुसूक्ष्म सुंदर अस्थिती तेथे कुकुटेश्वर परिसरी स्वयंभू दत्त मंदिरी पाहू जाता परोपरी दर्शन श्रीवल्लभाचे श्रीमुख मंडलाभोवती विद्युत समत्रिव्यधुती नीलरंगी त्या निकटी पाहता चकित होतसी श्रीपाद तेथे म्हणती तयास परीक्षिसी का पर तेजो वलयास व्यर्थ न दौडावे समयास स्वहित विचार करे मृत्युयोग तुझा लवकर सद्गतीचा करी विचार सकल तत्वांचा मूलाधार तो मी दत्त साक्षात दुस्तर या कलयुगात या पाद्याज्ञा क्षेत्रात महाभक्तांच्या प्रेमभरीत आव्हानाने अवतरलो श्रीपाद स्वामी अतिसदय होई योग्यांच्या सिद्धीचा लय दिव्य दृष्टीने करीती वासना क्षय श्रीपाद चरणी तत्काल येई तो सगुण रूप सगुण ब्रह्म दर्शना श्रीपाद श्रीवल्लभांच्या सदना प्रेमे निरखी श्रीपाद राणा धन्य मने भाग्य माझे परमाकर्षक योग शक्ती दाटून अवघी परमशांती अतिप्रसन्न श्रीपाद मूर्ती स्वर्ण नील तेजांत मल्लादी बावनावधी पंडित पीठापुरी ब्राह्मण सभाध्यक्ष होत बापना आर्य नामे ख्यात सत्यऋषी.
ही म्हणती. न सोडती सदाचरणा सूर्य अग्नी उपासना महायज्ञार्थ तयांना अधिपती देती पीठापुरसी यज्ञांध भवती पर्जन्य. यज्ञकर्म ईश्वरा मान्य लोक म्हणती झालो धन्य समुदाय आनंदला. इच्छावही कुळी नरसिंह वर्मा सदाचरणे क्षत्रिय धर्मा जाणती सद्भक्ती वर्मा सज्जन श्री पीठा पीठापुरांचे सत्यऋषीवर न घेती दाने. धन न मिळवती याचने याजनादी धर्मचरणे मिळे ते घेता ते. वर्मा म्हणती सत्य ऋषीवर ते नित्य पावन करा आमुते. राहूनी क्षेत्री इया तुमते करू आम्ही सेवा. बापनार्य नाकारती तव घडे एक युक्ती हरवली गाय पुसती नरसिंह वर्मा तयासी. गाय गायत्री ब्रह्म बहुगुणी होती वर्मासी प्रिय मनी. कपिला असे सद्गुणी कोठे कशी सापडे हो. ज्योतिष पाहुनी आर्य म्हणती श्याम मलांबुरी कसया हाती. तिच्या वधाची भीती झळ करी निघावे. तीन एकर भूमी दक्षिणा गाय मिळता स्वीकारेल ना. तरीच शोधार्थ नाना आरंभतो वर्मा उदरती आर्य म्हणे. विचार करती दक्षिणा न घेती गोहत्या ती बरी नव्हे घेऊ म्हणती. गाय घेऊन येती वर्मा. पुत्र तयाचा व्यंकटावधानी. पुत्र सुमती महाराणी सुंदरी बहु सुलक्षणी सात्विक संपन्न गा संपन्न बापना आर्य. बापना आर्य महापंडित गुणवंत सुचिषमंत कीर्ती भरे दशदिशांत अध्ययनार्थ येती जन. अप्पल लक्ष्मी नरसिंह राजशर्मा गंडीगोटा त्या उपनामा आपस्तंब गोत्र भारद्वाज ये धामा. क्षेत्र पीठिकापुरात कालाग्निशमन दत्तपूजा त्यासी पूजेत ती मूर्ती बोले त्यासी. दत्तानुसार तो पीठिकापुरासी आला बापना आर्याकडे. म्हणे मी येथे श्री दत्ताज्ञेने खास मज शिकवा वेदाभ्यास विद्यादाने या विद्यार्थ्यास संतोषवाल ही आस म्हणे. मातृपितृ त्या न छत्र जरी सुसंस्कृत अंती अंतरी जिज्ञासू उपासक खरोखरी जाणूनी आश्रय देती ते. म्हणती जाऊ नये माधू करीसी येथीची राहा प्रेमेसी पाहू प्रभू लीला कैसी. शक्य तो करी सर्व. बापना आर्य शनी प्रदोषांसी व्रत करीती अति आदरेसी. वर्मा श्रेष्ठी सज्जनासह शिवासी पूजताती मनोभावे. नियमे आदरे प्रदोषाती व्रत करीते आदरासी. नियम आदरे शास्त्रशुद्ध जाना शनी प्रदोषी शिवार्चना. मुख्य उत्कट भक्ती भावना असता प्रसन्न कुकुटेश्वर. शिवलिंगातून विद्युत कांती गंभीर परम शांत स्थिती अनुग्रह वाणी प्रकटेती. ते समयी ऐकती सर्व बापना आर्य तव सुमितांते कन्यादान दे अपलराजू शर्मांते होईल लोककल्याणांते. श्री दत्ताची ही आज्ञा. दैवी आज्ञा ही सर्वांनी ऐकली आश्चर्यचकित मनी ठरविती सर्व विवाह लागुनी. परी येथे एक समस्या त्यांची माता पिता न घरदार न घेई तो दान साचार. म्हणे यदृच्छे हो जे होणार. ऐसा निर्धार राजू शर्मांचा. होते जे वडिलोपार्जित धन. स्वल्पचिती ते परी त्यात संतुषन. व्यंकटप्पा देती घर त्या लागून हे जुळोन तो योग. महापंडितांच्या वेदघोषांत मंगलवाद्यांच्या गजरांत विवाह होई थाटात भगवंत योजनेचा. श्री दत्तप्रभू श्री अवतरणार श्रीपाद वल्लभ रूपे येणार. अज्ञान अंधकार सर सरणार. कालकर्माशी शाप प्रभूंचा अज्ञान अंधकार जन्मांध प्रतीक. लंगडे शिशु प्रगती अप्राकृतिक होताती या दंपतीस शोक त्या कारणे वाटतसे. ऐनवेल्ली ग्रामी प्रसिद्ध विघ्नेश्वर स्वामी. प्रसाद तेथीचा स्वधामी ऐचितपणे मिळतसे. शोक संपत्तीचा सरावा अंतरी धीर वाढावा म्हणून भगवत प्रसाद ठेवा. पाठविते स्नेहीजन आदरे सेवता प्रसादास. स्वप्नी पाहे ऐरावतास शंख चक्र गदा पद्ममास पाहतसे ती साध्वी. अनेक सिद्ध ऋषी मुनी जपी तपी योग ध्यानी सुमती महाराणी स्वप्नी नित्य येऊ लागली. शुभसूचक स्वप्नंती सात्विकता बहु वाढविती दिव्य दर्शन जागृती तीस होऊ लागले. दर्शनार्थे श्री प्रभूंच्या आतुर नजरा सर्वांच्या अजन्म जन्म घेण्याचा समय निकट येतसे. सुमती सांगे पित्यांशी ऐकुनी अति संतोष त्यासी येणार. भाग्य उदयासी होईल सत्य देववाणी. सुमती सांगे पतीसी शुभ लक्षण विस्तारिशी देव अवतार संकेत ज्योतिषांशी वाटतसे. राजू शर्मा म्हणती तिथे पूजेत मी दत्तात्रय विचारून सांगतो. तू ते धीर धरी तू ओरी करीत असता कालाग्निशमन पूजेते. पाहू न हे अन्याय पूजेते अति प्रकट प्रभू सांगती ते सांगेन तुझ लागी त्या दिनी. पूजा समयास प्रसन्न श्री दत्तमूर्ती खास घेऊनी मनुष्य रूपास बोलती झाली तेदवा. एवं नित्याचे श्री दत्तरूप तेवीच मूर्तीतून आलेले रूप. दोन रूपे पाहून खूप राजू शर्मा आनंदले. या श्रीपादा श्री दत्त म्हणती हसून दोन्ही एकरूपी होती. विस्मयानंद राजू शर्मा चिती परमानंद दाटला. श्री दत्त प्रभू वदती त्यासी पाहिले तू ज्या रूपासी एक रूप विस्मयानंद राजू शर्मा चिती परमानंद. मग अवतार हा कलियुगाशी अनुग्रह रूप मी खास. जीवनमुक्तीचे येणे जाणे घडे मम आज्ञेप्रमाणे. ब्रह्मांड मज वाटे खेळणे चेंडूवत जेवी बालिका. अनंत कोटी ब्रह्मांडाचा खेळ चालला. नित्याचा जन्म मृत्यू नाट्याचा मी मीच हा माझा साक्षीही. विश्वरूप ज्या विश्वंभरे भक्तवत्सल दत्त दिगंबरे कृपाहस्त वाढवून त्वरे सर्पशिले भ्रूमध्यासी. अपल राजू शर्मांशी लागता गाढ धान्यासी. पूर्वजन्मीची ये स्मृती त्याशी जणू साक्षात घडीतसे. तो ब्राह्मण विष्णुदत्त असे. सुमती पत्नी सामदेवाप्या दिसे. सर्व धर्म निष्ठे वर्तत असे निष्काम भक्ती तयाची. संतोषिनी प्रकटले दत्त त्याच्या समोरी साक्षात इच्छा काय मनात सांगा म्हणती झडकरी. विष्णुदत्त हात जोडुनी विनवती पित्रोद्वारा लागुनी विश्व संतोषहस्त भोजुनी.
आदिरूपा स्वीकारावे. देवस्थानी विष्णु अग्नी पाचारितो श्राद्ध भोजनी तेथे श्री दत्त महामुनी श्राद्धान्न भोजन घेती हो. संतोषल्या सकळ देवता उद्धारल्या पितृदेवता पावल्या ब्रह्म शाश्वता. ऐसा उदार श्री दत्त करुणाघन म्हणे माग वर दंपती म्हणे जोडुनी कर. तव समान पुत्र असता तर धन्य होते जीवन हे. हासुनी प्रभू बोलती मजविन न कोणी जगती मीच येईन तुम्हा पोटी तुमचे पुढील जन्मांत. स्मरला पूर्व वृत्तांत कालातीत होऊन साक्षात अनुभवला. साध्यंत अप्पलराजू शर्मांनी कृतज्ञतेने मग तयांनी वंदिले श्री दत्ता लागून अष्ट सात्विक भाव दाटुनी. येताती त्या क्षणाशी भक्तवत्सल श्री दत्त वदती तोच मी श्रीपाद वल्लभ यती. शतवर्षापासून योगी सिद्धांताप्रती दर्शन आदर्श देतसे. श्री दत्त ही अनुग्रह मूर्ती सुरासुर सिद्ध योगी यती ब्रह्मांडसी उद्धार करती. लीला करीते जगद्वारा भारद्वाज मुनी त्रेतायुगात सावित्रुकाठक यज्ञ करीत. होम भस्म शिंपडत पर्वतापरी होते जे द्रोणागिरी हिमालयापरी पडले होते ते अवसरी मारुतीने नेता द्रोणागिरी खडा एक पडला जू. भीमा अमरजा संगमातीरी पडेल खडा ज्या भुरी लीला तेथे पुढील अवतारी श्री नृसिंह सरस्वती रूप करू. वाजसनेय माध्यंदिन शाखेत शुक्ल यजुर्वेदी ब्राह्मण कुलात विदर्भ प्रांती कारंजा नगरीत अवतरेन पुढील अवतारी भीमा अमरजा संगम निकटी गंधर्वपूर नगरी दत्तमठी विशेष वास जगद्वारासाठी घडेल मग ते दवा. श्रीशैल्य निकटी कर्दलीवनी तीन शताची समाधी त्यागुनी स्वामी समर्थ नामे अवतरुनी राहीन प्रज्ञापुरात. असेल अवधूत लीला ती माया गर्व हरुण अंती मिनेत शन शनी असता ती विसर्जन ते धवा. एवं जे ऐकले पाहिले ते पत्नीस त्यांनी निवेदले. सत्य ऋषीश्वर उद्धारिले बाप भाग्य हो तुमचे हे. जन्मोजन्मी तुम्ही श्री दत्त सेविला अग्नी सूर्यासह तेही भिक्षिला. ऐसा भाग्य कवनाला पुण्यात्मा तुम्ही हो. द्या भोजन भिक्षा असे जरी कोणीही अन्न मागत असता श्राद्ध दिन वाढीत असे जाणूनी तो श्री दत्त बापना आर्य सुमती ते सांगती लक्षात ठेवी याते. अलौकिक श्री दत्त लीले ते कोण जाणे त्याविन अपूर्व एक लीला घडली. महालय अमावस्या आली पितृश्राद्धापूर्वी राजू शर्मांनी भिक्षांदेही ऐकली. भिक्षा मागता अवधूताने आदरे वाढिले सुमती महाराणीने संतोषिनी तीस अवधूतांनी म्हटली वरं ब्रूहि बाबा आपण अवधूत आपले वाक्य परमसिद्ध श्रीपाद श्रीवल्लभ रूपे दत्त अवतारणार असे ऐकती मी. संचार ते कोण रूपे करीती लीला कहीक वर्ष ऐकत ऐकू येती ते रूप पाहण्या चित्ती कृपा करी दातार. ऐकून हास्यांचा गडागडाट जो प्रचंड करी अवधूत विश्व अदृश्य त्याच क्षणात सुमती जे पुढचे षोडशवर्षीय सुंदर किशोर दिव्य तेज करुणा सागर श्री दत्ता दत्तअवधूत यतिरूपे साकार होऊनी म्हणतसे, पहा श्री दत्त हाये साच. श्रीपाद श्रीवल्लभ ही मीच इच्छा तव पुरवावया साच. तुझ पुढती प्रकटलो कर्तव्य सेवा रूपे अर्चली. भक्तिभावे मज स्मरिले आनंदाने संतोषिले मजलागी तू माते. जसे करावे तसे भरावे पाप पुण्य संकल्प प्रभावे. पाप पुण्यातीत जाणावे अर्क अर्कमासी नियतां भगवंत तुवा आचरिले कर्म. जे कामना शून्य सत्कर्म अहं समर्पणे हे भक्तिवर्म. ऋषी मी माग तू काही तू लोकहितासाठी काही माग मे गे लवलाही मीच व्यापिला दिशादायी. पुरवीन अंत निश्चयी मूर्ती दिव्य देखुनी नयनी प्रसन्न आशीर्वचवाणी भक्तिभावे सुमती महाराणी श्रीचरणी लागली. सुमती महाराणी ते उचलून श्री वल्लभ उभे करीती आपण. माते पुत्रासी नमस्करिता जाण क्षीण हो आयुष्य पुत्राचे. ऐकुनी श्री वल्लभ प्रभू वचन सुमती करी प्रतिवचन. मज आई म्हणत तरी जाण पुत्र होणे तुम्हासी. श्रीपाद श्री वल्लभ तथास्तु म्हणती. हर्ष न समाया सुमती चित्ती होईल तव पुत्र म्हणती. श्रीपाद श्री वल्लभ ऐकुनी अल्पायु भावी पुत्रांते शोकावेग सुमती महाराणी ते प्रभू समजावती तिथे षोडश वर्ष तव सान्निध्याती मित्रवत तदनंतर आचरावे दुराग्रह आपुले सोडावे वरुण वैराग्य श्रियते राहावे. यती होणे मत संकल्प होती प्रभू अंतर्धाना काय करावे तिजला कळेना. वृत्तांत कथिला पतिदेवना अप्पल राजू शर्मांशी संशय पंकी का बुडतेस. येथील श्रीदत्त भिक्षेस पित्याने केलेला सूचनेस यथासंभव पाळावे की चराचरासी. आधार श्री दत्त करुणेचा सागर का करसी भविष्याचा घोर. तत्कृपा समर्थ असे महालय अमावस्यासी आले अवधूत भिक्षेसी. भिक्षा देई सुमती आदरिसी सर्वत्र चर्चा ही ग्रामी. होणार श्रीपाद अवतार जो तो म्हणे साचार अवधूतास साष्टांग नमस्कार. विहित असे सर्वथा पुत्रासी नमस्कारणे तरी आयुष्याते क्षीण करणे. दोष नाही या कारणे सुमतीचा सर्वथा पावन कथा श्रीपादाची तेने पितृशाप. श्रीनिवृत्तीची प्राप्ती मंगलशिषांची घ्या हो तत्कृपेने. इथ शंकरभट संमत ग्रंथ श्रीपाद चरित्रामृत श्री स्वामी समर्थ अवतारक परमपूज्य गुरु माऊली चरणार्पण नमस्तु. अध्याय सहावा संपूर्ण. तर मित्रांनो, येथे सहावा अध्याय समाप्त झाला आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा सहावा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अध्याय सातवा. श्री गणेशाय नमो नमः. ओम नमो गणेशा विघ्नहर्ता अभिवी अभाविकांसी विघ्नकर्ता सद्भक्तांसी पुरुषकर्त्या गुरुरूप धरुणिया वाढवण्या महात्म्य भक्तांचे येणे भक्तावरी संकटांचे हे तव लीला नाट्याचे अगम्य वाटे कौतुक. तिरुमलदासांच्या संगती श्रद्धेने शंकर भटजी ऐकती भक्त भगवंत कथा ती परम पावन करी विश्वा प्रतिष्ठित जरी बापनाचार्य मत. त्या ग्रामी एक गाडा पंडित नामे नरसावधानी ईर्ष्यालु बहुत ख्याती ऐसी तयाची. अप्पलाजू शर्मा घरी कार्य संपन्न परोपरी नरसावधानी तंत्र मंत्र सारी करुनी न फले त्यांचे. त्यासी ईर्ष्यावश वाटे बापनार्ये काटे मार्गी माझ्या पेरले असतील की न कळे. मन ताणती सत्य ऋषिवर परी धर्म बुडवती हे खरोखरी पूर्ण ब्रह्मा मनुष्यासरी होईल काय कधी. बोलती पाखंड नरसावधानी परी शांत ऋजु बापनार्य मनी. धीर देती सुमती मनी वारंवार तेधवा येई निकट भाग्य घटका. आज्ञा सर्वांशी सोडा सदनिका तेजो मूर्छित सुमती निका दिव्य प्रकाश दाटला. सहा शास्त्रे वेद चार पुराणे अठरा फार स्तविना प्रभु वारंवार. ज्योतरूपे दाटले दिव्य ज्योती स्वरूपाने योगीराज अवतरती करुणेने. अज्ञान अंधकार वारुण कृपा प्रभूने उजळण्याविना त्रिलोक्य. भाद्रपदी गणेश चतुर्थीस कल्याण जगताचे करण्यास श्री दत्त प्रभू अवतारी खास. श्रीपाद श्रीवल्लभ नामे उठे मंगलवाद्य ध्वनी हर्ष न समाये सर्वांतःकरणी. वेद मंत्र घोष कानी ऐकू येती बाहरी. बाळावरी नऊ दिनी सावली धरी सर्प त्रिफणी प्रकटला दिव्य वास रमणी. अज्ञानांधार निवारी जो बाल श्रीपाद लीला मनोहर. आकर्षे सकलांचे अंतर संकेत स्पष्ट उपदेश सार सहजतेने होतसे. बापनार्य समवेत श्रीपाद बाळ जाती पंडित सभेत तयाच्या सहज वाक्यकूट समस्याही उकलती नरसावधानी असे दुर्मती. कोण्या राजगिरा भाजीही न देती उदंड पाहून श्रीपाद मागती परी ते न देती. सर्वेश्वरा अनंत शक्ती अनंत ज्ञान सदा सर्वदा संपूर्ण असता श्रीपादरूपे जाण दुराग्रहे ते न मानती. म्हणती या बालका तरी लीला ब्रह्म पिशाच करी का भुलता वरच्यावरी स्वयं ते भुलले मायेत. तिरुमलदास सांगती वाचा मी बापांनो राजू शर्मा घरचा योगायोग नरसावधी यांचा रजक होतो जाहला. सत्संगे मज सात्विक प्रवृत्ती जाहली आध्यात्मिक ज्योत पेटती. नरसावधानी अत्यंत दुर्मिळ दर्शन फार वाटे पीडा. अशांचे कपडे धुणे ही सेवा मम सुतांशी करणे संतांची सेवा करणे आवडी माझी ही विशेष. कळता हे नरसावधानी ते अपमान वाटला त्यात कपडे मीच धुण्याते आज्ञा केली तयांनी. श्रीपाद स्मरणी सर्व काम अंतःकरण श्रीपादधाम जाणुनी मी वर्ते दिनयाम. नवल तेथे वर्तिले कपडे मी धुतलेले त्याचे करी सर्वांनी घातले नरसावधानींनी घालताच वर्तले. आश्चर्य त्या समयांशी वाटे विंचू गोम वस्ती आले अथवा अग्नीने अति तापले अस्वस्थ नरसावधानी झाले रागावून मज बोलती वाक् ताणणे तीव्रती क्षुद्र विद्या मंत्र प्रयोग अंती केले तुवा न्यायालयाप्रती घातलीसे तक्रार.
न्यायाधीश चतुर सोडिले निर्दोष मज त्यावर दूषिती त्यासीच फार. संशय पिशाचे पीडिले प्रभु घेती रूप विविध. स्वभक्ता घालून साद उधरती त्याशी अंगात महिमा अति वर्णवेना. षोडश वर्षी युवक रूपे प्रभु प्रगटती मज समीपे. आनंद मनी परी चित्त कापे म्हणालो मी लीनतेने. रजक मी हीन याती ब्राह्मण प्रभु उच्च याती. दिसे विपरीत जन रीती. अगाध भक्त करुणा हो भावग्राही भक्तवत्सलपणे बोलली अमृत वचने चित्त अद्याप द्रवे त्या गुणे. ऐका हो शंकर भटजी नर सावधानी पापवाही ब्राह्मणपरी मम भक्तद्रोही. प्रेमे तव मी संतुष्ट पायी श्रेष्ठ मानी हे नाते. अहंकार जे पोषिले निर्गुणे मस्तावले मज अंतर्यामीस ते अंतरले. वर्णाभिमाने बुडवले. ते ऐकुनी करुणाद्रव चरणे चित्त गलबले कृतज्ञतेने संबोधिले कृपाहस्ताने सावध करुनी मज लागी. कृपाहस्त मम शिरीचा व्यतिक्रम करी. काळाचा उमाळा उठे चैतन्याचा आनंद वाढे क्षणोक्षणी. सुप्त योगशक्ती जागल्या शंका मनीच्या मनी विराल्या. दशोदिशा ज्ञानतेजे भरल्या अंतर्धान त्या माझी प्रभू. नरसावधानीच्या पालेभाजीसाठी होती बाल श्रीपाद हट्टी. आजोबासमवेत त्या घरा जाती बापना म्हणती बाल प्रभूत. मोठ्याशी बाळा नमावे आशीर्वच त्याचे घ्यावे. तव नरसावधानी बसले स्वभावे. कुरवाळती लांब स्वशिखेशी. बाल श्रीपाद वंदती तयाशी. नरसावधानी अभिमानाशी केवळ कुरवाळती स्वशिखेसी. नवल प्रकटले मग तेथे शेंडी गळून आली हाती. विस्मय अनेकांच्या चित्ती शिखा गळती न उचती या प्रती. भाजीचेही मागणे नरसावधानी चमत्कारिले. नवल तयाने देखिले तेज अवघे निघुनी गेले स्वशरीरातून तेधवा. विचारिती ते त्याशी तू कोण कोठे जाशी. ते सांगे तयाशी पुण्यशरीर मी तव. आजवरीचे वरीचे वेदपठन केले स्वयंभू दत्तार्चन परी श्रीपाद वल्लभ अपमान. आता तुज घडलासी. आसक्ती तव भाजीवरी तद्दक्षास जरी श्रीपादचरणांवरी घडती परमकल्याण खरोखरी. घालविले दिव्य संधी त्वा दैवयोगे दारिद्र्य सत्वर हरण्या ते दान मागे गुरुवर. देता तरी ऐश्वर्य थोर लाभते तुज श्रीपाद कृपे. श्रीपाद श्रीवल्लभ करुणासागर पुढील अवतारी नृसिंह यतिवर. तू ब्राह्मण दारिद्र्य फार तत्कृपे येईन तव शरीर. प्रेमे तू वाढिता भाजीची भाजीसी होईल संतुष्ट हृषीकेशी. देऊन सर्व ऐश्वर्याशी कृपा थोर करतील श्रीपादांनी ज्या नमस्करिले ते मी तव पुण्यशरीर भले. त्या आज्ञे लीन होणे पावले मज श्रीचरणी पुण्यात्मा. तो श्रीपादी विलीन उरला पापात्मा. आपण नरसावधानी होती क्षीण तिरस्कार होई जनामध्ये. व्याधी विषूचिका या पीठापुरी रोगे आक्रांत कित्येक घरी. ग्रामस्थ विनविते परोपरी बापना आर्यते कित्येक म्हणती ग्रामदेवता कोपली. द्यावे तीस पशुबली त्या प्राणशक्तीवरी मंत्रे आपली.
सुरक्षा आपणा करणे की. तांत्रिक कित्येक सरसावले कित्येक पशुबली दिले अंधश्रद्धेने वेढिले अंतःकरण ग्रामवासियांची बळी देऊन प्राणशक्तीस करीती ती मंत्रोपचार वश. ऐशा अघोरी उपायास करणे नव्हे बरे. करावा औषधोपचार शुद्ध सात्विक आहार विहार तेणे देवता करुणाकर. श्रीपाद म्हणती सदाचार. भले पशुबली देवतेने न घेतले समुद्रस्नाना निघून गेले ग्रामदैवत घरोघरी. दूध उतू घालून तीस नैवेद्य समर्पावा आदरास तेईन होईल संकट विनाश. तुम्ही भाविक हो. ग्रामवासिया कळविणेसाठी वेंकय्या चमत्कारे दवंडीसाठी उठवावे परी रोगे आक्रांती बेशुद्धी तो पावला सावध होता घटनेने दवंडीस सादरतो आदराने. ग्रामवासी आश्चर्याने म्हणती श्रीपाद चिंतामणी. तेणे ग्रामदेवता संतोषली व्याधी सर्वांची सरली श्रीपादकृपे अवतरली सौख्य शांती ग्रामांतरी. आला वाढदिवस श्रीपादांचा राजू शर्मा सपत्नीक आनंदाचा उत्सव करीतो साजरा साचा बापनार्यांसमवेत. बापनार्य दिव्य नातवांचे कौतुके पाहती चरण त्यांचे दिव्य तेजे नेत्र त्यांचे दीपताती तेधवा. वाटे हा नातू जरी दिव्य तेजा या नाही सरी. लौकिक खुणा खरोखरी किती तरी सांगाव्या. बारीक वाटती चरण जरी ठसे उठती किशोरापरी. तत्कृपे ती निरीक्षिता तरी ते साक्षात श्रीदत्त. एवं श्रीदत्तपद आले हाती. खेळतसे नित्य भोवती अजन्मा अकर्मा लीला करीती. आनंद दरवळे सबाह्य आनंद वाहे अश्रुरूप आनंद उमले रोमांचरूपे आनंद डोले कंपनरूपी आनंद तरंगे आनंदाचा. श्रीपाद वदती आजोबांसी श्रीशैल्यावरील यज्ञासी करिता सौरमंडल शक्तिपातांसी. तो होतसे गोकर्ण पीठावरही सकळ शक्तीचा शक्तिमान सकळ जगतांचे अधिष्ठान आनंदाचे निजस्थान श्रीपाद श्रीवल्लभ. गोकर्ण आत्मलिंग माझे केवल दर्शनाने मोक्ष साजे प्रकटविण्या त्यासी तेजे. मत संकल्प मतप आईने नमस्कार मी अल्पायू यतीसी तो म्हणता तरी दीर्घायू. आपल्या आशीर्वचे चिरंजीव वाई सार्थ सर्वही होईल. श्रीगुप्त श्रीपाद रूप करिता प्रकटेन यती श्रीनृसिंह सरस्वती वरुता तीनशे वर्ष समाधी त्यागता लीला करणे प्रज्ञापुरात अवधूत लीला प्रकटवोनी स्वभक्तजन उद्धरुनी वटवृक्ष मूल शक्ती स्थापुनी मल्लिकार्जुन सायुज्य साधेन. ऐसा बाल श्रीपादा वचन ऐकून बापनार्य स्तिमित जाणी आश्चर्य घडले तेची दिनी स्वयंभू दत्तमूर्ती हो गुप्त वार्त दावानलापरी. त्या दिवशी पसरली अवघी पंचक्रोशी लोटली. तेथे दर्शनासी जो तो करी आश्चर्य. तांत्रिक एक चतुर त्या दिवशी पसरली अवघी पंचक्रोशी.
नरसावधानीस तयाचा विरोध फार. म्हणे नरसावधानी जादूगर. मूर्ती त्यांनी चोरली. ग्रामस्थ ब्राह्मणजन झडती त्यांची घेती जाण. नरकालादी तांत्रिक समान तेद सर्वांशी सापडे. जरी न सापडे दत्तमूर्ती परी तांत्रिक पदार्थ हो दुष्कृती. क्षीण होई प्रकृती दिवसेंदिवस तयाची. वांझ गाय असे तया घरी विरोधी तांत्रिक शुद्ध शक्ती पेरी. तेणे गाय धिंगाणा करी समर्थ न कोणी आवरण्या. मातृश्राद्ध नरसावधानी घरी गाय बिथरुनी उच्छेद करी. स्वयंपाकादी सर्व खाई अवेश हो अनावर. श्रीपाद येता पित्यासमवेत तीन प्रदक्षिणा गाय घालत स्वप्राणाची सोडत ठेवून मस्तक श्रीचरणी. आश्चर्य पाहती ग्रामजन नरसावधानीस. गोहत्या पातक महान की स्वयंपाकी विष दारुण प्राणांतक होई गायीस. असामान्य तत्व श्रीपादाचे अवघ्या समोर प्रकटले साचे सुटले संबंध देहाचे. नरसावधानी निवृत्ती सांत्वन त्यांच्या कुटुंबाचे करण्या श्रीपाद पित्यासह त्यांचे जाता घरी अत्यंत शोकाचे अवघे भरले वातावरण. म्हणे नरसावधानाची भार्या काय म्हणावे या कोर्या मज त्या सांगोनी जाता वर्या सोडता का हो साथ. श्रीपादा बाळा जगजेठी चिमूट सौभाग्यवाणीसाठी जात होते ही हिमपोटी जाहले आज रे. अंगा श्री दत्तात्रेया तू श्रीपाद करीसी जन्म मृत्यू अपवाद ऐशी कीर्ती तव का प्रतिसाद न देशी माझ्या सादासी. ऐकुनी सतीचे आक्रंदन कळवळला करुणाघन पुसे स्वकरी तियेचे लोचन. प्रारब्ध अटळ हे सर्वांशी निघाली शवयात्रा ती श्रीपाद ही पित्यासवे येती अग्नी ज्येष्ठ पुत्रा हाती वदे जगजेठी तेदवा. देती अग्नी पितृ पित्यास पाहिले असे सर्वत्र खास. येथे तरी जिवंत पित्यास अग्निसंस्कार का हो चमत्कारुणी सारे जन निरखती श्रीपाद वदन मृताच्या भ्रूमध्यास कृपे स्पर्शन संजीवनी देती श्रीपाद प्रभू. नरसावधानी उत्तरती चितेवरून धरती दृढ श्रीपाद चरण साष्टांग करीती नमन. स्मशानामध्ये तेधवा बिराला शोक सारा आनंद दाटे चराचरा करीती श्रीपाद जय जयकार. परतताती सकल जन तयाशी प्रभुकृपास्पर्शातून प्रकट होई कर्मसूत्र ज्ञान. घटना अंतराशी जाण स्पष्ट होती तेधवा. मृतवांझ गाय तयाची माता असे गतजन्माची बैलासी गतजन्मी पित्याची होती भूमिका. पाहताच श्रीपादांशी वाटे वांझ गाय मानसी द्यावे आपल्या दुधांशी वात्सल्य प्रेमाने. इच्छा तियेची जाणून अवतरती करुणाघन पुढील अवतारी पूर्वीन वांझ म्हशी जन्मतो. वात्सल्य प्रेमाने. इच्छा तियेची अवतरती करुणाघन पुढील अवतारी पूर्वीन वांझ म्हशी जन्मलो. श्रीपाद वरदानासह सारे क्षणेची जाणती नरसावधानी मत्सरे तांत्रिका ब्रह्मा पिशाच अवतारे पुढील जन्मी त्या उद्धरण. श्रीपाद घेतील नृसिंह रूप घडवतील लीला मुपूब.
किती वर्णावे सामर्थ्य खूप वेदही तेथे मौनावले. नर सावधानी पुढील जन्म दारिद्र्य ब्राह्मण ग्रामी प्रभु नृसिंह यती रूपे त्या धामी संतोषती भाजी भिक्षे मोडूनी जाती भाजीती त्याखिल उदंड सुवर्ण देती ऐसा कनवाळू येती होईल हीच श्रीपाद श्रीवल्लभ मूर्ती ऐसे प्रकटेल तया पुढती केवळ दिव्य कृपा स्पर्श महती नर सावधानी अनुभवती वंदती पुन्हा पुन्हा श्रीचरण कोणीही कोणत्याही मिशे आळविता स्मरता या जगदीशा तत्काळ सोडविले खास. पतित पंडित अज्ञ जन श्रीपाद चरित्र जे आदरती होय तयाचे अज्ञान निवृत्ती. श्रीपाद भक्ता संगती स्वर्गे वाटे उणे तया. इति श्रीपाद चरित्रामृत शंकर भटजी समंत श्री स्वामी समर्थ अवतारधारक परमपूज्य गुरु माऊली चरणार्पण नमस्तु. अध्याय सातवा संपूर्ण. तर मित्रांनो, येथे सातवा अध्याय समाप्त झाला आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा सातवा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.